विधानसभा निवडणुकीमध्ये जो अपघात अस्वस्थ होते आज या ठिकाणी मेळावा घेतला कार्यकर्त्यांमध्ये अशी भावना की तुमच्या वर्गामध्ये मुंबईवर खूप मोठे षडयंत्र झालं तुम्हाला पडण्यासाठी काय सांगा कार्यकर्त्यांची भावना आहे असं म्हणण्यापेक्षा माझी निवडणुकी संपूर्णपणे जी पवार साहेब उद्धव ठाकरे संजय राऊत या तीन माणसांनी माझी निवडणूक पूर्णपणे हाताळली आणि कोणत्याही परिसरा मुंबईत दिसू द्यायची नाही असा त्यांनी पण केल्यामुळं माझा दे जोडर मित्र दीपकाबा त्या गावात बळी पडला आणि विभागणीमुळं माझा पराभव झाला एक आव्हान केले की आगामी जिल्हा परिषद नगर परिषद पंचायत समिती या निवडणुकीमध्ये या तालुक्यामध्ये तांबडं पर्यटन ठेवायचं नाही राज्यभरामध्ये महायुतीनं मोठं यश मिळालेलं असताना समर्थकांनी या आवाहन करण्यामागची भावना काय पाठीमागची माझी भावना संपूर्ण महाराष्ट्राने झुगारून दिलेला आहे तो कम्युनिस्ट विचार माझ्या तालुक्यात राहता कामा नये कारण या विचारामुळं कधीही कधीही प्रगतीपथावर कुणालाही जाता आलेलं नाही आणि माझा तालुका मला प्रगतीपथावर घेऊन जायचा आहे तो तालुका महायुती बरोबर आदरणीय साहेब फडणवीस साहेब दादा यांचा विचार राहणे बरोबर माझा तालुका गेल्यानंतरच या ठिकाणी तालुक्याचा विकास मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी तुमच्या पक्षात इथे सभा घेतली होती त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की बापूमुळं आमचा प्रवास सुखकर झाला आमच्या बंडाला बळ मिळालं आणि ते बंडाचं निशान उर्गा होते पडकावलेलं होतं बापूने त्यात खूप मोठी भूमिका बजावली बापू आज या ठिकाणी तिरंगी लढती तुमचा पराभव झाला आहे समर्थकांच्या अपेक्षेत की आता महायुती सरकार येतंय आणि तुम्हाला योग्य न्याय सरकारमध्ये मिळावा मी एक शिवसैनिक आहे आणि मनापासून अंतकरणापासून आदरणीय एकनाथजी साहेब यांच्यावर नितांत प्रेम करणारा मी माणूस आहे सा माझे पक्ष वाढ वाड़, वाढवण्यासाठी माझं काम कालपासून मी सुरू केलेलं आहे आणि जो आदेश शिंदेसाहेब देतील त्या आदेशाचं पालन करून पुढचे वाटचाल माझे चालू राहील परंतु या जिल्ह्याबरोबरच इतर जिल्ह्यातील शिवसेना पक्ष कसा वाढेल याचा मी सातत्यानं प्रयत्न करून शब्द दिलेला नाही परंतु एकूण चर्चेतून मला हे दिसून येते साहेब मला रिकामे ठेवणार नाहीत निश्चितपणानं मला कोणते कोणतं पद देऊन पक्षाच्या कामाला लावतो त्याच्या बोंड्यावर महाराष्ट्र युण उर, युण आ, का विस्वाद ठेवणार नाही त्यात ई वी वी मशीन खासदार केवळी ई वी मशीनवर का मोबल्ला नाही ना ते आता वर्णाय लागला खासदार किंवा यू वी मशीनचं बोलायला पाहिजे होती त्यावेळी का तोटी शिवली होती काय आता बोलाय लागले चुकी जाय पद्धत हरल्यानंतर यू वी मशीन फिरल्यानंतर लय भारी झाले उद्योग कुठला काढला आहे म्हणटलं पवार पवारसाहेबासाठी जाणकार मोठ्या माणसानं यात भाग घ्यावा या महाराष्ट्रात दुर्दैव आहे काय मशीन नाही काय नाही करून बघा नाही म्हणजे आपण करत नाही या आता मी मतदान खार दिसला तुम्ही मतदान केलं तुम्हाला चिन्ह दिसलं नाही का कुठ काहीतरी विषय घ्यायचा आणि ज्या ज्या वेळी कर्नाटक जिंकताय मशीन चांगली आहे तामिळनाडू जिंकताय तेलंगा जिंकताय पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी घेतली ते टीव्ही मशीन चांगली आहे हि महाराष्ट्र वाईट आलं चुकी जाईल बोल महायुतीत सत्ता मुक्ती स्थापन झाले संजय राऊतला आता काय काम असणार संजय राऊताला मी मग सांगितलं आता भुका लागणार बंद करायची आम्हाला शिया धाराधारा त्या आजोबा आपला नाही शिया द्यायची आणि मग भूक लागलं बहिणी आमची त्याला भाकरी वाढेल खायची घ्याप लोपायला काय राहतो आता ही करा ते करा काय ते भडकवायचा प्रयत्न करून महाराष्ट्रा महाराष्ट्र हा फार महान महान सुर्याला घालणाऱ्या व्यक्तिमत्त्वाचं राज्य छत्रपती शिवरायाचं बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले शाहू महाराजांच इथे ते चव्हाण साहेब इथं ते बाळासाहेब ठाकरे साहेब इथे तरी महान माणसाचं हे राज्य इथे लबाड चौभारी जास्त फसत नसते खासदार केला त्यांनी जे चुकी ज्या पद्धतीने केलं त्या जनतेला लक्षात आलं की आपण फक्त त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो चूक आहे ती चूक जनतेनेच विधानसभेला दुरुस्त राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटही सामील आहे मला महायुतीची सत्ता येते सत्ताधारी महायुती मध्ये पक्षाने सोडून दीपक आबा आमदार व्हायला गेले होते आणि त्यांच्या समर्थकांना काय आवाहन करा दीपक आबा ज्या दिवशी उबाटा सोडतील त्या दिवशी मी आवाहन करेन तोपर्यंत उभाटा ना झाला मी लागणार उबाटा माझा टब्बर एक शत्रू आहे तेव्हा अजिबात त्याला बोलणार नाही उभाटा सोड दुसऱ्या दिवशी घरी येऊन बस Uba ta ata itubutu na alagabawa <laughs> amala gari na dandamta isi nke zama nne tuntun dama ala kuma ba.